येथे कचरा तयार होत नाही. ठाण्याच्या Kaustubh ताम्हणकरांची पाटी कुतूहल वाढवणारी आहे. याच पाठीमागची कहाणी जाणून घेण्यासाठी आम्ही ताम्हणकर काकांना भेटलो, तेव्हा ते आपल्या घरातल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात व्यस्त होते. काकांनी आम्हाला सांगितलं, चौदा वर्षांपासून त्यांच्या घरातून कचऱ्याची एकही काडी बाहेर गेलेली नाही. ताम्हणकर काकांनी घरातल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी घरातच पर्यावरणपूरक अशा अविरत यंत्राची निर्मिती केली आहे.
भारतातले कुठलंही घर घेतलं तर तिथली कुठलीही गृहिणी असंच म्हणेल की माझं घर स्वच्छ असायला पाहिजे. मग त्या गृहिणीला जर स्वच्छता करावी लागते म्हणजे कोणीतरी अस्वच्छता करत असणार आणि ती जी अस्वच्छता करणारी मंडळी आहेत त्यांनी जर अस्वच्छता करायचं थांबवलं तर नक्कीच तिचं काम कमी होणार. तर मी जे हे अविरत पात्र सुचलं मला, हे त्याच संकल्पनेतून सुचलं आणि हे युजर फ्रेंडली करायला पाहिजे अशा दृष्टिकोनातून मी याचं डिझाईन केलं.
घरात तयार होणाऱ्या कचऱ्याची ओला कचरा आणि सुका कचरा अशी विभागणी केली जाते, ज्यातील ओला कचरा अविरत यंत्रात टाकला जातो.
ही एक साधी बास्केट आहे, ही जेव्हा मी पहिले लावून देतो त्यावेळेला ह्याच्यामध्ये खाली एक इंच नारळाच्या शेंड्या असतात, त्याच्यावरती एक इंच ऊसाची चिपाड असतात, त्याच्यावरती एक इंच गार्डन सँड असते आणि त्याच्यामध्ये मी चार गांडूळं सोडतो. बस एवढं लावून मी तुम्हाला देतो. माझ्याकडून ज्यावेळेला हे अविरत पात्र लोक घेतात त्यावेळेला त्यांना हे असं तयार देतो गांडुळासकट. त्यांचं काम एवढंच आहे की उद्या त्याच्या त्याच्यामध्ये तुमच्या घरात त्यांच्या घरात तयार होणारा बायोडिग्रेडेबल कचरा टाकायचा आणि एक तांब्याभर पाणी टाकायचं.
प्लास्टिकच्या कचऱ्याचाही योग्य वापर ताम्हणकर काका करतात.
तर माझा स्वतःचा कारखाना आहे आणि माझ्या स्वतःच्या कारखान्यामध्ये मला पॅकिंग मटेरियल लागतं. पूर्वी आम्ही थर्मोकोल वापरायचो, पेपर वूल वापरायचो, गवत वापरायचो. आता मी माझ्या घरातनं रोज असं साधारण वीस ते पंचवीस पॅकिंग पाउचेस बनवतो आणि रोज कारखान्यामध्ये घेऊन जातो.
या कचरा व्यवस्थापनातून फक्त कचऱ्याची विल्हेवाटच लावली जात नाही, तर यातून ताम्हणकर काकांना सेंद्रिय खतही मिळतं.
आजपासून तुम्ही देखील अशा प्रकारे जो कचरा ज्याची विल्हेवाट लागू शकते, जो नैसर्गिक कचरा आहे तो वेगळा ठेवा, म्हणजे ओला कचरा, सुका कचरा वेगळा ठेवा. आणि जर तुम्हाला गरज असेल तर ताम्हणकर काका आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. कशा प्रकारे आपण हा कचरा घरच्या घरी याची विल्हेवाट लावू शकतो ते सांगण्यासाठी ताम्हणकर ताम्हणकर काका अतिशय एक्सपर्ट आहेत. कॅमेरामन विनय अक्षय भाटकर, ABP MAJHA, ठाणे.